माझं नाव देवीदास एकनाथ जंजाळ, अ, गाव मांडणा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अ, मी nesta कंपनीचं हे सुरुवातीला टमाटे लागवड केल्यापासून ते पंधरा दिवसाच्या पंधरा ते वीस दिवसानंतर तीस दहा दहा तिला सोडलं आणि हे तीस दहा सोडल्यानंतर टमाट्याचं डेव्हलप एवढं बेस्ट झालं की झाडाची वाढ आणि फळाची संख्या खूप वाढली. आणि त्यानंतर अ, दहा ते बारा दिवसानंतर अ, दहा चोपन्न दहा हे घेतलं आणि याच्या हे घेतल्यानंतर फळाची फुगवण एकदम चांगल्या पद्धतीने झाली व फुटवा हां आणि आपण त्यांची वाढ आणि फुटवा हे एकदम चांगल्या प्रकारे झालं आणि फळाची साईजसुद्धा एकदम बेस्ट झाली. आणि आपण बघू शकता की हे बघा, हे फुलाची आणि फळं आणि हे बघा, हे बघा फ्रूट सेटिंग किती एकदम चांगल्या पद्धतीने झाली. हे बघा, हे बघा, आपण बघू शकता एकदम चांगल्या पद्धतीने आणि क्वालिटी ही झालेली आहे. चला, इतर शेतकऱ्यांना जर सोडायचं झालं तर nesta कंपनीचं हे मी जे वापरलेलं आहे तीस दहा दहा आणि दहा चोपन्न हे आपण वापरू शकता. याचे रिझल्ट खूप छान आहे आणि खूप बेस्ट आहे. धन्यवाद.